तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, अनेकांच्या मनामध्ये असा समज आहे की एकदा का रक्तदाब किंवा ब्लड प्रेशरची समस्या सुरू झाली की मग आयुष्यभर गोळ्या घेतल्याशिवाय पर्याय राहत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, काही सोप्या सवयी अंगीकारून आणि आपल्या दैनंदिन जीवनशैलीत थोडे बदल करून आपण हा ब्लड प्रेशर कायमचा नियंत्रणात ठेवू शकतो. हो, आणि ते देखील अगदी औषधाशिवाय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 सोपे आणि नैसर्गिक उपाय सांगणार आहे, जे तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनात वापरले तर तुम्हाला 100% रक्तदाब नियंत्रणात ठेवता येईल. हे उपाय कुठलाही त्रास न देता सहज आणि घरच्या घरी करता येण्यासारखे आहे. चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन कमी करणे. कदाचित तुम्हाला असं वाटेल की वजन घटवणे आणि ब्लड प्रेशर यांचा काय संबंध, पण खरी गोष्ट आहे की वजन जर कमी झालं की आपलं रक्तदाब नैसर्गिकरित्या नियंत्रणात येण्यात मदत होते. कारण जेव्हा आपलं वजन वाढलेलं असतं तेव्हा शरीरात साचलेली अतिरिक्त चरबी आपल्या रक्तवाहिन्यांवरती दाब टाकते. ही चरबी नसांवरती जड ओझं टाकते, त्यामुळे त्या आतून संकुचित होतात आणि रक्तप्रवाहासाठी जागा कमी होते. त्यामुळे रक्ताला वाहण्यासाठी जास्त दाबाने पुढे जावं लागतं आणि परिणामी रक्तदाब वाढतो. पण जसं जसं आपण वजन कमी करतो तसं तसं शरीरातील साचलेली चरबी कमी होते, रक्तवाहिन्यावरील दाबही कमी होतो आणि त्या परत नैसर्गिक आकारात येतात. यामुळे रक्ताचा प्रवाह सुरळीत होतो आणि रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. म्हणून तुमचा रक्तदाब आटोक्यात आणण्यासाठी वजन कमी करणे ही एक अत्यंत गरजेची आणि प्रभावी पद्धत आहे. याशिवाय ज्यांचं वजन जास्त असतं अशा लोकांमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्सचा धोका सुद्धा वाढलेला असतो. जेव्हा आपल्या शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्स वाढायला लागतं तेव्हा शरीर नैसर्गिकरित्या अधिक प्रमाणात इन्सुलिन तयार करू लागतं, जेणेकरून रक्तातील साखर नियंत्रणात राहत नाही. पण जास्त इन्सुलिनमुळे शरीरात पाणी साचू लागतं आणि त्यामुळे रक्ताचं प्रमाण वाढतं आणि याचा सरळ परिणाम होतो तो रक्तदाबावर. आपला रक्तदाब वाढू लागतो. पण जेव्हा आपण वजन कमी करतो तेव्हा आपल्या शरीराला इन्सुलिन जास्त प्रमाणात तयार करावा लागत नाही, त्यामुळे शरीरात पाणी साचण्याची समस्या होत नाही आणि परिणामी रक्तदाब नियंत्रणात राहतो. वजन योग्य ठेवण्यासाठी आहाराकडे विशेष लक्ष द्या. शक्य तितके फळं, भाजीपाला खा. रिफाईंड कार्बोदके, साखर आणि मैद्याचे पदार्थ टाळा. आपल्या आहारामध्ये होल ग्रेन धान्याचा समावेश करा. प्रथिनांचं प्रमाण वाढवा आणि गरजेपेक्षा जास्त खाणं टाळा. यासोबत रोज किमान अर्धा तास, 1 तास मध्यम स्वरूपाचा व्यायाम करणं गरजेचं आहे. या सर्व सवयी आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आणा आणि बघा, हळूहळू तुमचा रक्तदाब नॉर्मल व्हायला सुरुवात होईल.
दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या रोजच्या जेवणात मिठाचं प्रमाण कमी करणं. तुम्ही कधीतरी डॉक्टरकडून ऐकलं असेल की रक्तदाब वाढला असेल तर मीठ खाणं कमी करा, पण का हे सांगितलं जात नाही. कधी विचार केलाय का यामागचं नेमकं काय कारण आहे? आपल्या वापरात येणारे मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड असतं. यात सोडियम आणि क्लोरीन हे घटक असतात. सोडियमचं काम म्हणजे शरीरातील द्रव पातळी योग्य ठेवणं आहे. पण शरीरात सोडियमचं प्रमाण जास्त झालं तर शरीरात पाणी साठायला लागतं, म्हणजे शरीरात जास्त द्रव राहू लागतं आणि वाढलेल्या पाण्याचा परिणाम सरळ आपल्या रक्तवाहिन्यांवरती होतो, कारण हे सगळं पाणी रक्तामध्ये मिसळतं. त्यामुळे शरीरातील रक्ताचं एकूण प्रमाण वाढतं आणि त्यामुळे हृदयावरती जास्त ताण येतो. परिणामी आपल्या रक्तदाबाची पातळी हळूहळू वाढू लागते आणि म्हणून मिठाचं प्रमाण नियंत्रित ठेवलं तर रक्तदाब सहज नियंत्रणात ठेवता येतो. याशिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीरात सोडियमचं प्रमाण जास्त झालं तर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये कडकपणा येतो, म्हणजेच त्या लवचिक राहण्याऐवजी कठीण होतात. अशा परिस्थितीत रक्तदाब वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे एखाद्या सुदृढ प्रौढ व्यक्तीस दररोज 2300 मिलीग्रॅम किंवा त्याहून कमी सोडियम घेणं योग्य मानलं जातं, जे सुमारे एक छोटा चमचा म्हणजे टीस्पून मीठ होईल. पण ज्या लोकांना आधीपासून उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे प्रमाण अर्ध्या चमच्यापर्यंत मर्यादित ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण लक्षात ठेवा, तुम्ही जे फक्त स्वयंपाकघरात वापरता तेवढं मीठ खात नाही, तर बाजारात मिळणाऱ्या सगळ्या पॅकेट फूड, बिस्किट, चिप्स, भुजिया, समोसे, पकोडे अशा अनेक गोष्टीमध्ये सुद्धा मीठ असतं आणि हे सुद्धा तुमच्या दिवसाच्या एकूण मिठाच्या प्रमाणात गृहीत धरल्या जातं. म्हणून अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून दररोज अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त मीठ टाळणं फायदेशीर ठरतं. मित्रांनो, तिसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे तणाव कमी करणं. तणाव ही एक अशी गोष्ट आहे जी शरीराच्या प्रत्येक भागावरती वाईट परिणाम करत असते आणि रक्तदाब याला अपवाद नाही. जेव्हा आपण दीर्घकाळ तणावाखाली राहतो तेव्हा शरीरामध्ये एड्रिनालिन व कॉर्टिसोल हे तणाव हार्मोन्स वाढतात. या हार्मोन्समुळे शरीरातील रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि त्यामुळे रक्तदाब वाढतो. शिवाय तणावामुळे ऑटोमॅटिक नर्व्हस सिस्टम ही व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तवाहिन्यांमध्ये अधिक कडकपणा येतो. तणाव कमी करण्यासाठी तुम्ही नियमित योगासने, ध्यानधारणा किंवा इतर व्यायाम तुम्ही करू शकता. त्यामुळे मन शांत राहतं आणि शरीरही ताजंतवानं होतं, जे रक्तदाब कमी करण्यास उपयोगी ठरतं. चौथा आणि अत्यंत महत्त्वाचं पाऊल म्हणजे धूम्रपान त्वरित सोडणं. मित्रांनो, स्मोकिंग ही एक उच्च रक्तदाब वाढण्याची एक प्रमुख कारण आहे. विशेषतः पुरुषामध्ये सिगारेटमधील निकोटीन आपल्या शरीरात गेल्यावर एड्रेनालिन हार्मोनचं स्रवण वाढतं, त्यामुळे रक्तदाब तात्काळ वाढतो. इतकंच नव्हे तर जे लोक नियमित धूम्रपान करतात त्यांचं रक्तवाहिन्यांचं नुकसान नॉन स्मोकरच्या तुलनेत अधिक पटीने जास्त होतं. त्यामुळे नसा ब्लॉक होण्याचा धोका वाढतो. पण दिलासा देणारी गोष्ट म्हणजे स्मोकिंगमुळे होणारे हे सर्व दुष्परिणाम रिव्हर्सिबल आहेत. म्हणजे तुम्ही धूम्रपान सोडलं तर हळूहळू सर्व पूर्ववत होऊ लागतं. हृदयाशी संबंधित आजाराची शक्यता देखील कमी होते आणि रक्तदाब सुद्धा सामान्य होण्यास मदत होते. म्हणून जर तुम्ही अजूनही धूम्रपान करत असाल तर आता या सवयीपासून दूर व्हा आणि आजपासून हे व्यसन सोडा.
याचबरोबर तुम्ही तुमच्या छंदांना वेळ देऊ शकता. आवडीचं काम केल्याने देखील तणाव कमी होतो. आपल्या मित्रमैत्रिणींशी, नातेवाईकांशी गप्पा मारणं, त्यासोबत वेळ घालवणं यामुळे मन हलकं होतं आणि पुरेशी झोप घेणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण अपुरी झोप तणाव वाढवते व त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात ठेवणं सुद्धा अवघड होतं. पाचवं आणि अत्यंत उपयुक्त असं पाऊल म्हणजे निसर्गाची मदत घेणं. होय मित्रांनो, जर तुम्हाला रक्तदाब औषधाशिवाय कमी करायचा असेल तर निसर्गाने आपल्याला काही नैसर्गिक उपाय दिलेले आहेत जे यासाठी खूप परिणामकारक आहेत. रक्तदाब कमी करण्यासाठी तुम्ही लसूण म्हणजेच गार्लिकचा उपयोग करू शकता. लसणामुळे रक्तवाहिन्या रुंदावतात, त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि त्यामुळे रक्तदाब हळूहळू कमी होऊ लागतो. याशिवाय तुम्ही अश्वगंधा या औषधी वनस्पतीचाही तुम्ही उपयोग करू शकता. अश्वगंधा हे एक उत्तम ॲडॉप्टोजेन आहे जी शरीरातील तणाव नियंत्रणात ठेवण्यासाठी ओळखली जाते. आणि अजून एक चांगला उपाय म्हणजे अर्जुनच्या झाडाची साल. ही औषधी वनस्पती हृदयाच्या सर्व तक्रारींवर रानबाण उपाय मानली जाते. ती रक्तदाब कमी करण्यास मदत करते, हृदय मजबूत बनवते, कोलेस्ट्रॉल कमी करते आणि रक्तवाहिन्यातील अडथळे, ब्लॉकेज दूर करण्यातही मदतीची ठरते. त्यामुळे हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. लसूण, अर्जुनची साल यासोबत तुम्ही अजून काही नैसर्गिक गोष्टींचाही उपयोग करू शकता ज्या रक्तदाब नियंत्रणासाठी खूप फायदेशीर मानल्या जातात. त्यामध्ये प्रमुख आहेत तुळस, धन्याचे बीज, लहान वेलची आणि दालचिनी. हे सर्व घटकांचा देखील उच्च रक्तदाब कमी करण्यात चांगला परिणाम दिसून येतो. पण या सर्वांचे वेगवेगळे वापर सांगितले तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून मी आज तुम्हाला यातील प्रमुख 3 वस्तू कशा वापरायच्या ते सांगतो. सर्वप्रथम आपण लसणाबद्दल बोलूया. जर तुम्हाला लसूण रोजच्या आहारात घ्यायचा असेल तर सकाळी उठल्यावर 2 लसूण पाकळ्या घ्या, त्या बारीक चिरून ठेवा आणि 5 ते 7 मिनिटांनी त्या थोडं गरम पाण्यासोबत रिकाम्या पोटी गिळून टाका. असे केल्याने लसणातील सर्व औषधी गुणधर्म शरीराला पूर्ण मिळतात आणि रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. दुसरं म्हणजे अर्जुनची साल. तिचा उपयोग करायचा असेल तर 1 चमचा अर्जुन सालीचं पावडर घ्या आणि 1 कप पाण्यात रात्री भिजत ठेवा. सकाळी हे पाणी उकळून घ्या, गाळून ठेवा आणि मग हे आरोग्यदायी काढा तुम्ही दिवसभरातून 2-3 वेळा घ्या. जर तुम्हाला मधुमेह नसेल तर त्यात थोडंसं मध देखील तुम्ही घालू शकता, त्यामुळे चवही छान येते आणि त्याचे फायदेही वाढतात. तर मित्रांनो, अश्वगंधा ही एक अशी एक वनस्पती आहे जी आपल्या शरीरातील तणाव कमी करण्यास मदत करते आणि त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप उपयोगी ठरते. तुम्ही हिचा वापर टॅबलेट किंवा कॅप्सूलच्या स्वरूपात सुद्धा घेऊ शकता. बाजारात अश्वगंधाचे असे अनेक सप्लिमेंट सहज उपलब्ध आहेत, पण जर तुम्हाला हिचा पावडर स्वरूपात उपयोग करायचा असेल तर ते देखील शक्य आहे. तुम्ही दिवसातून 2-3 वेळा किंवा सकाळी किंवा संध्याकाळी 1-1 चमचा अश्वगंधा पावडर घेऊ शकता. अश्वगंधा हे तुम्ही पाण्यासोबत किंवा दुधासोबत सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे तुमचं मन शांत राहतं, तणाव कमी होतो आणि रक्तदाब कमी ठेवण्यासाठी शरीराला मदत मिळते.
याचे साईड इफेक्टचा विचार जर केला तर सामान्यतः अशा प्रकारच्या हर्बल घरगुती उपायांमध्ये कोणताही साईड इफेक्ट नसतो. तरीही जर तुम्ही अनेक वर्षापासून काही औषधे घेत असाल, जसे की रक्त पातळ करणारी औषधे, किंवा तुमचा रक्तदाब औषधे घेतल्यावरही नियंत्रणात राहत नसेल, किंवा तुम्हाला काही गंभीर दीर्घकालीन आजार असतील, तर अशा परिस्थितीत डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. फक्त ही एक छोटीशी काळजी घेतली तर तुम्ही आरामात अशा घरगुती उपायांचा लाभ घेऊ शकता आणि तुमचं रक्तदाब नियंत्रणामध्ये ठेवू शकता. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले तुम्हाला पुन्हा भेटेल याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.